बरो व्हडलो.
सिक्स हंड्रेड लायन
ही सिक्स हंड्रेड लायन तुजी रॉ वॉटराची, रॉ वॉटर.
बोला.
अशें आनी पेमेंट होल्डर आहा.
ना, पेमेंट मेळ्ळो तेका.
पेमेंट सगळं दिला सर.
तो कितें म्हणटा, एक दोन म्हयने उरलो न्हू मदीं.
पैसे पैसे म्हणून.
तो कितें म्हणटा, तुमचो पेमेंट भेटूंक आपूण करता. हांवें म्हणलें, तूं कित्याक जाय ते आमकां करपाक? आमकां क्लास फाय कॉन्ट्रॅक्टर चलता न्हू.
पेमेंटाक लागून.
क्लास वन ए कित्याक घेता
चुकयला आमी मरे, ते पायपाचें काम सेपरेट करून घातलें जाल्यार जालें तें.
ते एक जालें.
दुसरी एजन्सी दिल्ले बरोबर जावपाचें न्ही, एकाच सगळें दिल्यार प्रॉब्लेम आसा.
शिमीक मेळ्ळें न्हू, इतक्यान जातलें.
आनी इम्पॉर्टंट प्रोजेक्ट न्ही.
तेका आनी सालिगा त्या सायडीन दिवं नाका तांणी.
दिले, घेतले तेणी ऑर्डर सालिगांव.
थंय तशेंच दवरला, अजून सुरू करूं ना.
उलट तांकांय लॉस सर, पायपाक तेंचो.
आनी मागीर म्हणटा ह्या रेटान परवडना म्हणून. आतां लेटर दिला आमकां, तुमी टँकाक जागो दिना, आमकां ह्या रेटान परवडना, ते आमचे टाकये.
आतां कॉन्ट्रॅक्टराक घेवन आमचे सगळे पी डब्ल्यू डी वॉटर डिपार्टमेंटाचे सगळे ऑफिसर्स येयलेले आनी तेंचे कडेन डिस्कस केला मिटींग घेवन की जाता तितक्या बेगीन प्रायोरिटीचेर हो प्रोजेक्ट कंप्लीट जावपाक जाय, कित्याक उदकाचो म्हणजे आमी जे टार्गेट धरला, रोड, उदीक, रस्ते, उदीक आनी लायट, हे तिनूय गोश्टी हे प्रायोरिटीचेर कंटिन्युअसली विदावट एनी हडल आमकां आमच्या कॉन्स्टिट्युन्सीन मेळपाक जाय. ते प्रमाणे आमी आमचो प्रयत्न चालू दवरला. बाय कमींग मार्च हो प्रोजेक्ट सक्सेसफुली कंप्लीट जातलो, कित्याक कंटिन्युअसली आमी फाटल्यान फॉलोअप करीत आसा. No doubt काही हे जेन्ना कसलोय प्रोजेक्ट करता तेन्ना खंय ना खंय त्रास मातसो डिफिकल्टीज स्थानिकांक फेस करचेच पडटा. ते प्रमाणे तुमी पळयता आसतले पायपलायन जी चोपड्या टू पारशाक पायपलायन घालपाची आहा, ते पारशाल्या मेरेन तेंच्यांनी अर्दी कंप्लीट केली पावसा पयलीं आनी तेका लागून रस्तो सगळो पिड्ड्यार जाल्लो आनी खूब जाणांक त्रास जाला तेजो. आनी आनी परत एकदां तेन्नाय म्हटलां की ते खरें ते लोकांक त्रास जाल्लो आहा, पूण कितें कसली प्रोजेक्ट नाजाल्यार कसली गोश्ट करतना थोडो सहनूय करचें पडटा. ते प्रमाणे आमच्या स्थानिकान हे जे डिफिकल्टीज तांकां फेस केले तेंच्यांनी तो प्रॉब्लम फेस केला. आनी आमी खरें म्हटल्यार तेन्नाय म्हटलें की खरें आमी माफी मागपाक जाय तेंचे कडेन की हे बाबा जाला म्हणून, पूण ते आसतना तुमी ते सजमोंक जाय सगळ्यांनी की हे खरें बरें कॉजा खातीर जाता. म्हणजे उदीक जेन्ना कंटिन्युअसली जर जेन्ना मेळटलें घरा घरांनी तेन्नाच आमचो प्रॉब्लम उदकाचो ह्यो सॉल्व जातलो. आनी थोडो ते ह्यो त्रास जाला ते प्रमाणे तो आयज आमी मिटिंगेन तांकां सांगला की थोडो रोड आहा तो कंप्लीट करपाचो, म्हणजे चोपड्या टू केरी, म्हणजे चोपड्या टू पारशे हांगासर म्हणजे आनी तुयां I T I मेरेन ह्यो रोड टेंडर वर्क ऑर्डर जाल्ली आहा, काम सुरवात करपाक आमी हातीन घेतलेले आहा, पूण पायपलायन जो पर्यंत घालना तो पर्यंत ते करपाक मेळना. सो तेका लागून ह्या पंदरा दिसान तेका पायपलायन जी आहा चोपड्या मेरेन ती कंप्लीट करपाक लागल्या टेस्टींग करून. आनी म्हाका दिसता ते बेगिना बेगीन कंप्लीट केल्या, कित्याक तेंचो जो इन्चार्ज आहा बॉस आहा तेजे कडेन हांव उलयलां, ते नेक्स्ट वीक तो येता. एक्स्ट्रा टिम्स घालपाक लायले काम करपाक पायपलायन टेस्टींग. तशेंच हरमला हरमल कोरगांव टू हरमल ती पायपलायन घातल्या, तोय रोड थंयसर तांकां थंयसर टेस्टिंगाक बेगिना बेगीन टीम घालपाक लायले.
रॉ वॉटर भाई केन्ना येतलें?
रॉ डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटान वीस दिसां भितर दिता म्हटलां, पूण हांवें तांकां सांगलां वीस दीस एक म्हयनो घे, पूण ह्या म्हयन्या भितर तेंच्यांनी डेफिनेटली तेंच्यांनी पंप ऑर्डर केल्लो आसा आनी रॉ वॉटर हे ह्या म्हयन्या भितर रॉ वॉटर हांगासर ह्या प्लांटाक मेळटलें जो तिलारीच्यान उदीक येता. आतां रॉ वॉटर येयल्या उपरांत टेस्टींग तेंची जातली एक म्हयनो जावन. सो आमी maximum to maximum by March आमी टार्गेट धरला की ह्यो आमी हांगासर हेचें इनॉग्रेशन करता. उदीक म्हणटात ते खूब जाणांक प्रश्न येतले, हे जाल्या उपरांत उदीक येतलें की ना, पयल्यान एकदां येतलें कंटिन्युअसली येतलें, पूण हांव एश्योर करता तुमकां की कंटिन्यू आठ वरां दिसाची आठ वरां तरी उदीक मेळटलें. पूण आमचो प्रयत्न आहा चोवीस वरां दिवपाक. चोवीस वरां कशें दिवं शकतात जाल्यार आमी टँक आयडेंटिफाय केला, म्हणजे पांच टँक आमचे कॉन्स्टिट्युन्सीन चालू केल्ले आहा. ऑलमोस्ट टँकीचें काम कंप्लिशनाक चडशें जाल्लें आहा. हरमल आनी मोरजी आनी पारशे हे तीन गांव उरल्यात, टँकर जागा आमकां आयडेंटिफाय जायना. जर टँक जर सगळे जाले जाल्यार चोवीस वरां उदीक कंटिन्युअसली आमच्या प्रत्येक घरान आमकां मेळटलें.